हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ जो आहे तो मी आपल्या चॅनलवरती ज्या नरसाळे ताई आहेत त्यांच्यासाठी आहे. त्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे की ताई चाळीस साईजचं फोर टक्स ब्लाऊज कटींग दाखवा आणि त्या आपल्या नेहमी जे आहे व्हिडिओ बघत असतात आणि त्यांच्यासाठी मी आज व्हिडिओ बनवते. खरं म्हणजे तर म्हणजे कंटिन्यू त्या प्रत्येक व्हिडिओवर असतात, कंटिन्यू व्हिडिओ बघतात आणि मग माझं पण काम आहे की मी त्यांच्यासाठी पण एखादा व्हिडिओ तरी बनवला पाहिजे, त्यांना जी अडचण असेल ती. तर मग आपण चाळीस साईजचं कटिंग बघणार आहोत. बऱ्याच मैत्रिणी अशा आहेत ज्या दररोजचे व्हिडिओ बघतात पण कमेंटही कधी करत नाही, त्याच्यामुळे मला कसं समजणार. आता ह्या ताई कंटिन्यू कमेंट करतात त्याच्यामुळे मला समजतं की ह्या कंटिन्यू व्हिडिओ बघतात म्हणून. आणि चला आजचा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे. तुम्ही पण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. खूप सुंदर ह्या ब्लाऊजची फिटिंग बसती, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चाळीस साईजला किती शोल्डर घ्यायचं, मुंढा उंची किती घ्यायची आणि कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे ते व्हिडिओवर कंटिन्यू पहा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर पाहू शकता मी इथं कार्डशीट पेपर घेतलेला आहे. तर आपल्याला इथं बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबत आपण इथं काढून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा, छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा. आपल्याला इथं ही बंद बाजू आहे माझ्या साईडला, तुम्ही ओपन बाजूनी पण टाकू शकता, काही अडचण नाही. फक्त आपल्याला ब्लाऊजवरती माप टाकताना व्यवस्थित लक्षात राहावा, त्याच्यासाठी आपण हे जे पेपर कटिंग आहे बंद साईडनी टाकत असतो. तर चला आता इथं चाळीस साईज आहे तर याचा अर्थ उंचीही भरपूर राहणार आहे. ताई तुमच्या ब्लाऊजची उंची कमीत कमी तुम्ही चौदा साडे चौदा इंच तरी असणार आहे. तर इथं आपण साडे चौदा इंच उंची घेऊ आणि एक इंच त्याच्यामध्ये ऍड करून घेऊ, म्हणजे साडे पंधरा इंचावरती मार्किंग करून घेते. तर ही आपली झालेली आहे उंची. जर तुम उंची लहान असेल, कमी जास्त असेल तर ती करून घेऊ शकता तुम्ही. जी काय उंची असेल त्याच्यानुसार माप टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण ही उंची टाकून घेतली. आता आपल्याला टाकायचं आहे सर्वात पहिलं शोल्डर. तर हे बघा आपण शोल्डर जे आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. आता चाळीसची छाती आहे तर शोल्डर जे आहे हे आपल्याला ठेवायचं आहे भरपूर, म्हणजेच मी जवळजवळ पावणे सहा इंच शोल्डर ठेवणार आहे. इथं जर तुमचा गळा डीप असेल, भरपूर डीप असेल, जसं अकरा इंच साडे अकरा इंच असा असेल तर शोल्डर हे तुम्ही कमी पण घेऊ शकता. म्हणजे जवळजवळ तुम्ही पाच इंच सव्वा पाच इंच घेतलं तरीही चालन.
आता इथं आपल्याला गळा रुंदी ओपन ठेवायची आहे सव्वा दोन इंच. आता ही शोल्डर पट्टी जर मोजली तर ही साडेतीन इंच भरतीये, शिवल्यानंतर ही तीनच इंचाची तयार होईल. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार माप कमी जास्त करून घ्यायचं आहे. आता आपल्याला घ्यायचं आहे मुंढा उंची. तर मी मुंढा उंची इथं पावणे सहा इंच ठेवणार आहे. परत एकदा आपण पावणे सहा इंच इथं मोजून घेऊ आणि सरळ लाईन ड्रॉ करून घेऊ. छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे. चाळीसची छाती आहे तर आपल्याला छातीचा चौथा भाग येतो दहा इंच आणि दहा इंचामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. जसं दोन इंच, इथं तुम्ही दीड इंच पण ठेवू शकता. इथं खाली तुम्ही कमर मोजायचा आहे, कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा आहे आणि कमरेमध्ये आपल्याला एक इंच जे आपण टक्स मारतो ते घ्यायचं आहे आणि त्याच्या पुढं शिलाई मार्जिन आपल्याला इथं ठेवायचं आहे. तर सरळ इथं लाईन मारून घ्या. मी इथं कंबर वगैरे काही मोजत नाही. कमर नाही मोजलं तरीही चालतं, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात, ताई तुम्ही कंबर नाही मोजलं, कमर नाही मोजलं. मग तुम्ही इथं या पद्धतीने जसं सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही इथं कमर मोजून घेऊ शकता. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा आहे दीड इंच मोंढ्याचा आकार. तर मी इथं अशा पद्धतीने दीड इंच टाकून घेत असते. जर तुम्ही अशा पद्धतीने टाकीत असाल तर काही अडचण नाही, पण इथं काय होतं बऱ्याच वेळा आपल्या मोंढ्यामध्ये झोळ वगैरे पडतो, तर आपण या पद्धतीने टाकून घेणार आहे. ह्या रेषेवर दीड इंच मोजून घ्यायचे आहे आणि आपल्याला ह्या मोंढा घेरा मुंढा जो घेतलेला आहे मुंढा उंची त्याचा मधला सेंटर काढून इथून असं जे आहे आपल्याला इथं या पद्धतीने हा मोंढ्याचा राऊंड देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला बॅक साईड मोंढ्याचा आकार झालेला आहे. मग आता हा किती भरतो हे मोजत बसायचं नाही, कारण की हा भरलेला आहे एक इंच आणि जर तुम्हाला अशा पद्धतीने डीप गळा नसेल तर तुम्ही हा बाहेरून घेतला तरीही चालेल, पण शक्यतो तुम्ही अशाच पद्धतीने गळा घ्यायचा आहे. सॉरी, जो मुंडा घेतलेला आहे आपण मुंड्या मोंढ्याचा राऊंड तो याच पद्धतीने घ्यायचा आहे. आता हा आपला बॅक साईडचा झाला. आता आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्टचा. तर फ्रंट पार्टसाठी काय करायचं, इथून घ्यायचं आहे एक इंच. जसं आपण हे दीड इंच घेतलं तसंच हे एक इंच घ्यायचं आणि थोडंसं खालून या पद्धतीने हा राऊंड द्यायचा, म्हणजे जवळजवळ अर्धा इंचापासून दिलं तरीही चालन. अशा पद्धतीने आपण हा आतला खोल मोंढ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता आपल्याला काय घ्यायचं आहे तर बॅक साईडचा जो भाग आपला गळा आहे तो आपण खालच्या साईडने टाकून घेणार आहोत. याच्यावरती आता आपण फ्रंट पार्टचं मार्किंग करून घेणार आहोत. आता इथं आपल्याला पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा जो आहे तो मी ठेवणार आहे इथं सात इंच.
आणि गळा रुंदी अडीच इंच बॉक्स काढून घेणार आहे. आता इथं तुम्ही गळा जास्त जे आहे इथं कमी जास्त करू शकता, साडेसहा इंच पण घेऊ शकता. आता हा शिवल्यानंतर साडेसहा इंचाचा तयार होईल. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा घ्यायचा आहे, जास्त वरती पण नाही घ्यायचा. तर कसं आवडीनुसार तुम्हाला जास्त वर गळा आवडत असेल तर चालेल. तो वयस्कर बाया असतात त्यांना वरतीच गळा लागतो, तर तुम्ही त्या पद्धतीने करून घ्या. अशा पद्धतीने मी हा गोल गळ्याचा राऊंड काढून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचा आहे योगपट्टीचं माप. तर ती योगपट्टी जी आहे ती मी घेणार आहे अडीच इंचावरती. आता इथं बघा योगपट्टी जी आहे आपण काढून घेतलेली आहे. तर आपल्याला आता खालून मी जो आपला कार्डशीट पेपर आहे तो इथं खाली मी वाढवलेला नाहीये, म्हणजे खालून थोडंसं एक्स्ट्रा असता कार्डशीट पेपर. तर आपण इथं काय केलं असतं, पाऊण इंचाने खालून वाढवून घेतलं असतं योगपट्टी. तर ती आपल्याला मात्र कपड्यावरती ठेवताना वाढवून घ्यायची आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये डायरेक्टली ब्लाऊज पीसवरती कटिंग केली होती, त्याच्यामुळे ब्लाऊज पीस खाली शिल्लक होता, मी लगेचच वाढवून घेतलं. आता इथं कार्डशीट पेपरच्या खाली आपला कार्डशीट पेपर शिल्लक नाहीये, तर इथं काय करायचंय आपल्याला, ही योगपट्टी कापडावरती ठेवताना पाऊण इंचानी एक्स्ट्रा वाढवून घ्यायची आहे, म्हणजे वाढवून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला कटिंग केल्यानंतर सांगणारच आहे. इथं आपण हा योगपट्टीचा आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने आपण हा योगपट्टीचा आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला इथं पॉइंट घ्यायचा आहे, जो आडवा टक्स आहे तो आपल्याला इथं घ्यायचा आहे. आता इथं बघा आपला जो काय आपला छातीचा दहावा भाग आहे तो आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे.
राहिलं राहिलं बा आणायचं. आणायचं नाही.
बघा छातीचा चाळीसची छाती आहे तर आपला छातीचा दहावा भाग येतो चार इंच, बरोबर.
अरे आणायला गेलो.
हे बघा चार इंच येतो, तर इथं आपण चार इंचावर आडवा टक्स घेऊया. त्याच्यानंतर उभा उभा टक्स किती घ्यायचा हा बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो, बरोबर. तर मी दोन इंचावरती घेतेय. इथं तुम्ही जर तुमचं टक्स पॉइंट असेल, जर तुमच्याकडे मापाचं ब्लाऊज असेल आणि तुम्ही टक्स पॉइंट मोजलेला असेल तर तुम्ही या पद्धतीने इथं हा टक्स पॉइंट वरतून इथं मोजायचा आहे शोल्डर पासून, तर तो तुमचा टक्स पॉइंट येणार आहे. तर मी इथं काय केलेलं आहे, दोन इंचावरती पॉइंट घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा आपला टक्स पॉइंट झाला.
आणि आपल्याला काय करायचं आहे इथं, तर हे बघा सव्वा सव्वा इंच वाढवून घेऊ आपण, कारण की आजची चाळीसची छाती आहे, कालची छाती कमी होती. आता हे आपण सव्वा इंच वाढ सॉरी काय हो आपण जे म्हणतो पाऊण इंच, बरोबर, म्हणजे अर्धा इंचाला दोन रेषा पुढे असं पाऊण इंच जे आहे ते आपण इथं वाढवून घेतलं आणि इथूनही पाऊण इंच अशा पद्धतीने हे आपण वाढवून घेतलेलं आहे, दोन दोन रेषा एक्स्ट्रा, जेणेकरून आपला पफ जो आहे ब्लाऊजचा तो छान असा तयार होईल. तर हे जे पाऊण पाऊण इंच झालं हे किती झालं चेक करायचं, ते झालेलं आहे आपलं सव्वा इंच. हे बघा सॉरी सव्वा इंच नाही तर ते झालेलं आहे आपलं दीड इंच, बरोबर. बघा पाऊण इंच आणि पाऊण इंच झालेलं आहे दीड इंच. तर आपल्याला हा दीड इंच इकडं एक्स्ट्रा वाढवून घ्यायचा आहे ह्या साईडला आणि इकडनं अर्धा इंच वाढवायचंय. आता हे पॉइंट घेतले आपण इकडं जोडून आणि हाही पॉइंट आपल्याला इथे सरळ लाईन मारून घ्यायची अशा पद्धतीने. तर इथे तुम्ही नॉर्मली डायरेक्टली योगपट्टी सहितही काढून घेऊ शकता. हे बघा काही अडचण नाहीये. आपण योगपट्टी जी आहे ती एक्स्ट्रा जरी झाली तर आपण शेवटी ती कट करून टाकू शकतो. आता हे आपण इथं सरळ लाईन मारून घेतली. आता आता आपल्याला घ्यायचा आहे पॉइंट. बघा फोर टक्सचे पॉइंट घ्यायचे, तर आपल्याला इथून पॉइंट घ्यायचा आहे दीड इंच. बघा अशा पद्धतीने, आणि इकडनंही घ्यायचा आहे दीड इंच आणि वरच्या साईडला आपल्याला घ्यायचा आहे दोन इंच. बघा अशा पद्धतीने आपण हे पॉइंट घेतले. आता हे आपल्याला घ्यायचे आहेत जोडून. हा पॉइंट जो आहे हा आपल्याला थोडासा तिरका जोडायचा आहे आणि अशा पद्धतीने हा आपला टक्स येणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हाही टक्स आपला अशा पद्धतीने येणार आहे. हा टक्स आपला इकडे असा थोडासा नॉर्मली तिरका घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला आज ही जे आहे फोर टक्सचं मार्किंग दाखवलेलं आहे कशा पद्धतीने करायचं आहे. आता योगपट्टीमध्येच आपल्याला काय चेंज करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात पहिला आपण हे कट करून घेऊ. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथं सर्वात पहिला आपण हा जो मोंढ्याचा आहे आकार आहे बाहेरचा तो आपल्याला इथं घ्यायचा आहे, म्हणजे बाहेरून, म्हणजे हा आपला बॅक साईडचा अशा पद्धतीने.
हा जो वाढवलेला भाग आहे हा फक्त आपल्याला फ्रंट पार्टलाच वाढवायचा आहे, बॅक साईडला वाढवायचं नाहीये. तर आपण त्याच्यासाठी काय करू, हे जे पॉइंट आहेत हे आपण इथं काढून घेऊ, म्हणजे आपला बॅक साईड पार्ट आपल्याला व्यवस्थित कट करता येईल. बघा अशा पद्धतीने. आता हा आपण जो एक्स्ट्राचा पार्ट आहे वाढवून घेतलेला दीड इंच, ते आपण इथे कट करू, कारण की बॅक साईडला याची गरज नसती. अशा पद्धतीने आता हे गळा तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. सव्वा दोन इंच गळा रुंदी ठेवून जो काही तुम्हाला गळा घ्यायचा आहे तो तुम्ही इथं घ्यायचा आहे. म्हणजे आपलं हे बॅक साईडचं काम आपलं झालेलं आहे. आता हे फ्रंट पार्टचं कट करून घेऊ आपण ही योगपट्टी. मोंढ्याचा आकारही आपण इथं कट करून घेऊ. गळा कट करून घेते. अशा पद्धतीने आपलं हे मार्किंग झालेलं आहे. आता ही जी योगपट्टी आहे ही आपल्याला खालून पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता ही योगपट्टी आपल्याला का वाढवायची बघा, आपण इथं ज्यावेळेस जॉईंट देतो खालच्या साईडने इथे आपल्याला कपडा लागतो, परत आपण हा भाग याच्यावरती जॉईंट करतो त्यावेळेस आपल्याला इथे कपडा लागतो, त्यासाठी आपल्याला. आणि त्याशिवाय आपण ज्यावेळेस हे टक्स मारतो त्यावेळेस हा जो पॉइंट आहे आपला, हा कपडा आहे हाही आपला थोडा वर जातो. तर आपला ही योगपट्टी आपली खूप महत्वाची आहे वाढवलेली, नाहीतर मग आपला हा पार्ट कमी पडून जातो. त्यामुळं हा तुम्ही या पद्धतीने याचं जे आहे खालच्या साईडनी वाढवून घ्यायचंय. आपण ह्या साईडनी वाढवून तर घेतलेलं आहेच, कारण की आपला हा टक्स असा झाल्यानंतर आपल्याला इकडं फिटिंगला कमी पडायला नको, त्याच्यामुळे आपण हे इकडनं वाढवून घेतलेलं आहे. ओके, आणि हे अर्धा इंच जे आहे ते आपण इथं ज्यावेळेस हा टक्स मारतो त्यावेळेस आपला अर्धा इंच कपडा जो आहे तो जाणार आहे, त्याच्यामुळे आपण इथं काय करतो अशा पद्धतीने हे वाढवून घेतो. तर एवढं लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीने आपलं हे फ्रंट पार्टचं मार्किंग झालेलं आहे. जर तुमचं हुक लावायला तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल, पहिलं हुक लावायला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही इथं पाव इंच वाढवून घेऊ शकता आणि सरळ लाईन ड्रॉ करून घेऊ शकता. बघा अशा पद्धतीने तुम्ही थोडंसं एक्स्ट्रा वाढवून घेऊ शकता पुढच्या साईडनी, पाव इंच ह्या साईडनी वाढवूनही घेऊ शकता. कपड्यावरती ज्यावेळेस तुम्ही हे कटिंग करशाल त्यावेळेस तुम्ही हे वाढवून घेऊ शकता.
जर तुम्हाला काही अडचण येत नसेल, तुम्हाला अडीच इंचाची गळा रुंदी ही बरोबर बसत असेल तर तुम्हाला काहीही गरज नाहीये वाढवायची आहे, असंच कटिंग करा. फक्त योगपट्टी जी आहे ती तुम्ही पाऊण इंचाने वाढवून घ्या. बाकी आपलं हे पार्ट तयार झालेत. आता राहिलेली आहे बाही, तर बाहीची पण मी कटिंग दाखवते. बाहीची उंची जी आहे ती आहे बघा पाच इंच. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या उंचीनुसार ऍड करून घेऊ शकता माप, म्हणजे जी काही तुमची सहा इंचाची बाही असेल, चार इंचाची असेल. आता जशी ही बाही पाच इंचाची आहे तर ही चार इंचाला ही बाही बसल, म्हणजे ही बाही तुम्ही कशावरती पण म्हणजे चाळीस साईजच्या मापाला ही बाही वापरू शकता. किती पण उंची असेल ती तुम्ही टाकून घ्या. आता ही आपली उंची पाच इंच घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं, इथून जो आपल्याला पॉइंट घ्यायचा आहे ह्या रेषेपासनं हा पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला पावणे तीन इंच आणि एक लाईन ड्रॉ करून देऊ आपण. आता ही कॅप हाईट झाली आपली. दंडघेराच्या खालून आपल्याला कॅप हाईट मोजायची असती, जी आपली पावणे तीन इंच घेतलेली आहे. आता आपण बॅक साईड पार्ट घेऊ. ओके, त्याच्यानंतर आपण इथं सर्वात पहिलं दंडघेर टाकून घेऊ. तर आता इथं दंडघेर आहे जसा चाळीस साईज आहे तर मी इथं दंडघेर जो आहे तो घेतीये सात इंच. आता हा बॅक साईड पार्ट आहे, याचं दोन इंच जे आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते आपण इथं सोडून देऊ. आणि हा जो भाग आहे हा आपल्याला इथं मोजून घ्यायचा आहे. तर आपण हे जे शिलाई मार्जिन आहे थोडंसं अर्धा इंच तेही आपण इथं सोडून द्यायचं. आणि हा जो आपला टेप आहे हा आपल्याला इथं व्यवस्थितरित्या असं व्यवस्थित मोजून पाहायचं. तर हे भरतंय साडेनऊ इंचला एक रेष कमी आहे. आता ही साडेनऊ इंच आहे तर आपण इकडनं हे मार्किंग बघा या पद्धतीने टाकून घेऊ. म्हणजे साडेनऊ ला पण एक इंच रेष कमी आहे तर आपण त्याच पद्धतीने माप टाकून घ्यायची. अशा पद्धतीने हा आपला मुंड्याचा राऊंड झाला. आणि त्याच्यानंतर हे दोन इंच शिलाई मार्जिन जेवढं आपण ब्लाऊज मध्ये घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला इथं घ्यायचंय. तर हा आपण दंडघेर टाकला होता सात इंच. इथं तुमचा दंडघेर किती पण राहू शकतो, तुम्ही तुमच्या मापानुसार टाकून घ्यायचंय. आता एक इंच किंवा सव्वा इंच घेतलं तरी चालन. असा पॉइंट घेऊन आपल्याला काय करायचंय, या बाहीला जोडायचंय. थोडा हलका हाताने आपण सर्वात पहिलं ट्राय करायचं, व्यवस्थित असं बाहीला आकार देऊन घ्यायचा. आणि आतमध्ये जो आहे तो आपण अर्धा इंच घेऊ पॉइंट.
बघा अशा पद्धतीने आता ही बाही आपली तयार झाली. तर ही आपली चाळीस साईजची बाही तयार झाली. आपण हिला कट करून घेऊ. ही बाही तुम्हाला जोडताना अजिबात कमी पडणार नाही, चाळीस साईजला एकदम परफेक्टली लागल्या जाईल. बघा या पद्धतीने, बघा अशा पद्धतीने. तर हा खोल भागही आपण इथं कट करून घेऊ. अशा पद्धतीने जर तुम्ही ही बाही अशी जोडली, हे बघा बरोबर आपल्या इथं जो कट आहे तो आपला इथं आलेला आहे आणि ही बाही सुद्धा इथं परफेक्ट बसलेली आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला बाही जी आहे ती काढायची आहे तुमच्या जे काही माप आहे त्याच्यानुसार. इथे आपली फिटिंग येते आणि बरोबर याची फिटिंग ही व्यवस्थितरित्या अशी बसून जाते. तर तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करायचं आहे. तर ही आपली बाही झालेली आहे. इथंही तुम्ही असं चेक करून पाहू शकता. हे बघा अशा पद्धतीने. तर आपल्या इथं संपूर्ण चाळीस साईजचं फोर टक्स ब्लाऊज बघितलं. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच, व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवला होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.